अतिवृष्टी तसेच पूरग्रस्तांच्या खात्यात प्रत्येकी 10,000 रुपये मदत निधी जमा करण्याचे काम सुरू असून आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यातील 13,194 बाधितांच्या खात्यात रक्कम जमा करण्यात आली आहे. शनिवारी 4 ऑक्टोबर सायंकाळपर्यंत सर्वांच्या खात्यात मदत निधी जमा होईल, अशी माहिती निवासी उपजिल्हा अधिकारी यांनी दिली. अतिवृष्टी व पुरामुळे जिल्ह्यातील 14,704 लोकांना मोठा फटका बसला असून यातील 14,000 बाधितांना प्रत्येकी 10,000 रुपये मदत निधी देण्याचे आदेश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आहेत. या निर्णयानंतर मागील 2 दिवसांपासून निधी जमा करण्याचे काम सुरू आहे. सध्या 13,194 बाधितांच्या खात्यात रक्कम जमा झाली असून उर्वरित सुमारे 1500 खात्यांमध्ये मदत निधी जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच 144 निवारा केंद्रातून 4,500 बाधित 3 ऑक्टोबर पूर्वी आपल्या घरी परतले आहेत. तालुका निहाय वाटप करण्याची रक्कम: उत्तर सोलापूर 70 बाधित 7 लाख रुपये, दक्षिण सोलापूर 43 बाधित 4,30,000 रुपये, पंढरपूर 36 बाधित 3,60,000 रुपये, मोहोळ 310 बाधित 31 लाख रुपये, म्हाडा 1050 बाधित 1 कोटी 50 लाख रुपये. तालुका निहाय चारा: म्हाडा 100 टन, मोहोळ 20 टन, दक्षिण सोलापूर 10 टन, उत्तर सोलापूर 19 टन. पूरग्रस्त भागात चारा टंचाई भासू नये किंवा त्यामुळे जनावरांची अडचण निर्माण होऊ नये यासाठी पूरग्रस्त तालुक्यात मुबलक चारा उपलब्ध करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. तसेच मदत निधी वाटपाचे काम अंतिम टप्प्यात असून मदतीपासून कोणीही वंचित राहू नये याची खबरदारी घेतली असल्याची माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.